तर आपला हा भात खाण्यासाठी तयार आहे. तर हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर आज आपण बनवणार आहे मसाले भात. तर तेल तर टाकले मी कुकरमध्ये, तर चला साहित्य दाखवते मी काय काय घेतलं आहे. तर फोडणीसाठी जिरं आणि मोहरी घेतली, तर थोडासा गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि तमालपत्र घेतले, कढीपत्ता, कांदा उभा बारीक चिरून घेतला आहे, मिरची घेतली आणि लसूण ठेचून घेतला आहे मी, टोमॅटो एक घेतला आहे कापून आणि इथं आहेत आपले हे वाटाणे आणि नंतर हा तांदूळ मी घालायच्या वेळेला धुवून घेणार आहे. तेल तापलेलं आहे आपलं, त्या तेलामध्ये जिरं आणि मोहरी घालूया. जिरा आणि मोहरी भाजले, आता तमालपत्र घालूया. लसूण जो ठेचून घेतलेला तो लसूण घालूया. लसूण भाजलाय, आता आपण घालूया हा उभा चिरून घेतलेला कांदा. कांदा थोडासा हलवून घ्यायचा. मग घालायची मिरची कापून घेतलेली. मग घालूया कढीपत्ता आणि कढीपत्ता, मिरची आणि कांदा थोडंसं भाजून द्यायचं आपल्याला. वाटाणे धुवून घ्यायचे आपल्याला. कांदा भाजलाय, आता घालूया कापून घेतलेलं टोमॅटो. टोमॅटो पण मस्त परतून घ्यायचं आपल्याला. आपले टोमॅटो पण चांगले भाजले, आता हे सुके मसाले टाकूया. हळद आणि थोडासा गरम मसाला घेतलाय मी, त्यांना मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे धुवून घेतलेले वाटाणे घालूया आपण आणि ह्यांना पण थोडंसं मिक्स करून घेऊ. हे तांदूळ पूर्ण धुवून घेतले मी, आता त्या भात मसाल्यामध्ये सगळं टाकून घेते. तर हे तांदूळ मी आता पूर्ण ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेते. हे तांदूळ पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता टाकायचं मीठ, हलवून घेतलं. आता त्याला टाकायचं आपल्याला गरम पाणी. आपला तांदूळ कोणता आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं, मस्त हलवून घ्यायचं. हे मस्त हलवून घेतलं. आता वरून फक्त कोथिंबीर घालायची, कोथिंबीर घालायची, मस्त हलवून घ्यायचं पुन्हा एकदा. कुकरचं झाकण लावून घ्या आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. 3 शिट्ट्या झालेल्या, तर 3 शिट्ट्या झाल्या आणि चौथी व्हायला आल्यानंतर मी बंद केला. तर बघूया आपला भात छान झालाय. मी पाणी थोडंसं कमीच ठेवलेलं, त्यामुळे असं म्हणजे चिकट झालेला नाही, मोकळा झालाय.
तर वास पण खूपच छान येतोय. तर तुम्ही नक्की करून बघा आणि प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपला हा भात खाण्यासाठी तयार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.